Agro solution पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, चोवीस जुलै दोन हजार चोवीसची आजची जी तारीख आहे आणि आज आपण आल्याचे जे बाजारभाव आहे त्याविषयी आज थोडंसं बोलणार आहोत, खोडव्या आल्याचे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा दिवसातून आपण व्हिडिओ बनवलेला नव्हता कारण की माहितीचा अभावामुळं. आणि आज आपण बघणार आहोत की छत्रपती संभाजीनगरमध्ये जे किती पर्सेंटेजमध्ये खोडवा आहे आणि कोणकुठल्या भागामध्ये खोडवा आहे आणि काय रेट चालू आहे आणि उद्याची म्हणजे आपलं काय बाजारभाव हे राहू शकतील याबद्दल आपण थोडंसं विश्लेषण करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काय झालं आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये काही मुख्य असे तालुके आहे तिथं आल्याचे समजा लागवड ही जास्त प्रमाणात असते. फुलंब्री तालुका आहे, सिल्लोड तालुका आहे, त्यानंतर कन्नड आहे, त्यानंतर खुलताबाद तालुका आहे आणि त्यानंतर भोकरदन तालुका. भोकरदन हा जालनामध्ये येतो आणि उर्वरित थोड्याफार प्रमाणात गंगापूर आहे आणि वैजापूर आहे. हे जवळजवळ सात ते आठ तालुके असे आहे शेतकरी मित्रांनो. या तालुक्यांमध्ये आल्याची लागवड ही मुख्य प्रमाणात म्हणजे कमी जास्त प्रमाणात होत असते. आणि काय झालं आहे, प्रत्येक तालुक्यामधून बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आले हे ठेवलेले आहे आणि म्हणजे सगळं उर्वरित पूर्ण जिल्ह्याचा जर अभ्यास केला ते कमीत कमी सहा ते सात टक्केपर्यंत खोडवेचे प्लॉट हे अजूनही शिल्लक आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर की आल्याचे जे बाजारभाव आहे ते बाजारभाव सध्या दोन पद्धतीनं अजूनही छत्रपती संभाजीनगरमध्ये घेतले जात आहे. म्हणजे काय झालेलं आहे की नव्या आलेला हे वेगळ्या दरात घेतल्या जात आहे आणि जुन्या आलेला हे वेगळ्या दरात घेतल्या घेतले जात आहे. व्यापाऱ्याला आपण व्या बोलणी केली असता, विचारपूस केली असता व्यापाऱ्यांनी असं सांगितलेलं आहे की जो जुना माल नवीन आले आहे ते नवीन आलेला बाजारपेठेमध्ये किंमत नाही, कारण की तिथूनच आमच्याकडून जे आले आहे ते कमी रेटमध्ये घेतले जात आहे. त्यामुळे आम्ही इकडून शेतकऱ्याकडून जास्त रेटनं आले घेऊ शकत नाही. आणि जे जुना माल आहे, जुने आले आहे, तर जुन्या आल्याला मागणी आहे आणि तो बाहेर जाण्यासाठी म्हणजे तो खडा म्हणजे आला जो कंद आहे तो सु खराब होत नाही, ट्रान्सपोर्टेशनमध्येही चालून जातो आणि त्याला जास्त प्रॉब्लेम येत नाही, त्यामुळे त्याला मागणीही ज्या थोड्या प्रमाणात जास्त आहे. तर काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की बा गेल्या वर्षी आम्ही याच टायमिंगमध्ये, पण गेल्या वर्षी त्यांचं असं म्हणणं होतं की सेल जो आहे तो सेल गेल्या वर्षी मा बाजार हा सेल जास्त होता, कारण की आवक कमी असल्यामुळे सेल जास्त होता, बाजार जास्त होता, त्यामुळे दोन्ही जे आले आहे दोन्ही आले एकाच भावात घेतले जात होते. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता हे जे आले आहे तर हे आले एकदम कमी भावामध्ये घेतले जात आहे आणि शेतकऱ्यांचं त्याच्यामध्ये थोडेसे म्हणजे भरपूर याच्यामध्ये नुकसानही होत आहे. शेतकरी मित्रांनो, आता जर आपण एक लक्षात जर घेतलं तर व्यापारी असे म्हणतात की अजून कमीत कमी एक महिना एक महिना ते एक महिन्यापर्यंत आपण दोन्ही आले एका भावात ते घेऊ शकत नाही. आणि एका महिन्यानंतर की दोन्ही जे आले आहे नवीन बी आणि जुनं पण तो एकाच भावात विकल्या जाईल असं व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे. तोपर्यंत तुम्हाला होल्ड करावं लागेल, तोपर्यंत थांबावं लागेल. आणि आजचे जे चालू असलेले बाजारभाव आहे, नवीन आल्याचे जे बाजारभाव चालू आहे आमच्याकडं दीड हजार ते दोन हजार पर्यंत चालू आहे आणि जुन्या आल्याचे बाजारभाव हे साडेसात ते आठ हजार चालू आहे. आठ हजारचे बाजारभाव हे पंधरा दिवसापासून हे स्टेबल आहे, सारखे आहे, कमीही नाही आणि वाढही नाही शेतकरी मित्रांनो. आणि त्याच पार्श्वभूमीवर या सध्या बाजारभाव टिकून आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.